गोकुळचे माजी चेअरमन रणजीतसिंह पाटील यांच्यासह माजी नगराध्यक्ष राजेखान जमादार यांचा मुश्रीफ गटामध्ये प्रवेश. गेले अनेक दिवस सुरू असलेल्या चर्चेला विराम देत गोकुळचे माजी चेअरमन रणजीतसिंह पाटील यांच्यासह माजी नगराध्यक्ष राजेखान जमादार यांनी मंत्री हसन मुश्रीफ यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये प्रवेश करण्याचं जाहीर केलं. यानुसार गुरुवार दिनांक 9 ऑक्टोबर रोजी मुंबई येथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये आपल्या 500 कार्यकर्त्यांच्यासह प्रवेश करण्याचे नियोजन केले आहे. गेले अनेक वर्ष रणजीतसिंह पाटील गट राजकारणामध्ये सक्रिय असून गोकुळ जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये सत्ता हस्तगत केलेल्या या गटाने आणि राजकारणामध्ये अनेक वर्ष कार्यरत असलेले माजी नगराध्यक्ष राजेखान जमादार यांनी मंत्री हसन मुश्रीफ अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटात प्रवेश करण्याचे निश्चित केले होते. नुकत्याच झालेल्या एका कार्यक्रमामध्ये हे तिघेजण एकत्र आल्यामुळे मंत्री मुश्रीफ यांच्या गटामध्ये प्रवेश करण्यात हे निश्चित झाले होते. यानुसार पत्रकार परिषद घेऊन त्यांनी आपला निर्णय जाहीर केला. रणजीतसिंह पाटील आणि राजेखान जमादार गटाचे मुरगुडचा राजकारणावर वर्चस्व पाहायला मिळते. या दोघांच्या प्रवेशामुळे मुरगुडमधील मुश्रीफ गटाची ताकद वाढणार यात शंका नाही. यावेळी विश्वजित पाटील, डॉक्टर अशोक खंडागळे, संतोष कुमार वंडकर, बजरंग सोनुले, दत्तामामा जाधव, किरण कुंभार, सचिन मेंढके, डॉक्टर सुनील चौगुले, विशाल सूर्यवंशी, अमर सनगर यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
तालुक्याच्या राजकारणामध्ये मुश्रीफ साहेबांच्या बरोबर या ठिकाणी राहण्याचा आम्ही निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. येणाऱ्या 9 तारखेला मुंबई येथे महिला बाल विकासच्या मंगल कार्यालयामध्ये या ठिकाणी प्रवेश आदरणीय अजितदादा पवार, आदरणीय तटकरे साहेब आणि मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी प्रवेश होणार आहे. आम्ही जाताना जवळपास 500 कार्यकर्ते या ठिकाणी घेऊन जाणार आहोत.
इथून पुढच्या सगळ्या येणाऱ्या निवडणुकीत सामोरं जाताना आम्ही रणजीतदादा जे निर्णय घेतील त्यांच्यासोबत येणाऱ्या निवडणुकीत सामोरं जाऊ आणि विकासाचे राजकारण, विकास कसा असायचा हे कोल्हापूर जिल्ह्याला माहिती आहे. कोल्हापूर जिल्ह्याला, महाराष्ट्राला माहिती आहे. कागल तालुक्यात कसा विकास कुणी कसा केला तिची सगळी इथून माहिती आहे. मुरगुड शहराच्या विकासात आमचं काय योगदान आहे तिची कल्पना आहे. मुरगुड शहरातल्या इतर सामाजिक असू दे, सगळ्या क्षेत्रातल्या कामाच्या बाबतीत आमचं काय योगदान आहे मुरगुडला सुद्धा, मुरगुडातल्या समस्त नागरिकांना पाठ आहे, भागातल्या नागरिकांना पाठ आहे. त्यामुळं उद्याच्या राजकारणाची आम्हाला चिंता कशाची नाही. आम्ही जिकडेच आम्ही मन लावून काम करतो तिकडेच विजय निश्चित आहे, एवढं मी आजच सांगतो. त्यामुळं काय कसं कुठं काय होईल कुणी चिंता करायची काम नाही. मला आज सहज एका पत्रकार साहेबांचा फोन होता, मी त्याला सांगितलं उद्या काय येणार होणार आहे ते विचारत होते मला, काय होणार आहे? ठरलेलं आहे म्हटलं, पक्क ठरलेलं आहे, त्याला सांगितलं सुद्धा. फक्त आमचं एकच मत आहे की कागल तालुक्याचा सर्वांगीण विकास डोळ्यासमोर ठेवून या कागल तालुक्यातल्या सामान्य माणसाला न्याय देणाऱ्या माणसासोबत हे जायचं आणि हे सगळं करत असताना मुरगुड शहराचा सुद्धा विकास आमच्या डोळ्यासमोर आहे. आज मुरगुड शहरात प्रचंड विकासाची कामं झालेली आहेत. आमची इच्छा आहे की दिल्लीपर्यंत आमच्या मुरगुडचा झेंडा लागला, कारण अजून आम्हाला बाहेरच्या लोकांनी मुरगुड बघायला यायला पाहिजे, मुरगुड शहर बघायला यायला पाहिजे. त्यावेळी आमचं समाधान होणार आहे. तुम्हाला बाहेरच्या मंडळींना मी सांगतो, त्यावेळी आमचं समाधान होणार आहे. येत्या निवडणुकीला जिल्हा परिषद आहे, नगर परिषद आहे, सगळ्या निवडणुकीत आम्ही एकत्र सामोरं जाणार आहे आणि दादा निर्णय जाहीर करतील त्या निर्णयानुसार त्यांच्या नेतृत्वाखाली उद्याच्या सगळ्या निवडणुका. हे बघा, आमचं काम एक आहे, कधी आत बाहेर नाही, म्हणजे थूक पॉलिश आम्ही काही कुठे करत नाही. म्हणजे ज्याच्यावर प्रेम करायचं त्याच्यावर ताकदीने प्रेम करतोय, किंवा इकडे बी भेटायचं तिकडे बी भेटायचं, डॉक्टर आमच्याकडे काही ती पद्धत नाही. आणि रणजित दादांचं सुद्धा काम हे क्लीन काम आहे.
शाहू न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी सर्जेराव भाट, मुरगुड. अशाच राजकीय बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.